कुछ बातें हो चुकी हैं, कुछ बातें अभी हैं बाकी, बौछार एक पड़ी है बरसात।
हे काय तुमचे छोटे बंधू का?
नाही, तो मुलगा लहान आहे हिच्यापेक्षा.
आणि हे कोण शेजारी काय?
हे पण मुलंच. ह्यो याच्यापेक्षा मोठा, ह्यो त्याच्यापेक्षा मोठा, ह्यो सगळ्यात मोठा आणि त्यो बायकोचाच आहे, पण जाऊन दे ना पुढचं उलका.
आयला फॅमिली अस्तव्यस्तच वाटती जरा तुमची.
हा.
पाहुणं, मुलगी आम्हाला पसंत आहे, पण आमच्या मुलाला जरा ऐकायला कमी येतं, तेवढं घ्या पदरात.
बरं, करू आपण तेवढं ऍडजस्ट, त्यात काय एवढं. बरं, मुलाला काही व्यसन वगैरे?
बेसन? बेसन नाही आवडत मला, पण हिने चांगलं.